राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा चर्चेत असताना दुसरीकडे सर्वेक्षणाचा गोंधळ चव्हाट्यावरती आलाय. अहमदनगरमध्ये पहिली पास असलेल्या मनोज कांबळेंकडून सर्वेक्षण केलं जात आहे आणि हे काम या व्यक्तीला लावलंय ते अहमदनगरच्या महानगरपालिकेनं. अशिक्षित असलेल्या मोबाईल नाही वापरता न येणाऱ्या मनोज कांबळेंना पालिकेनं सर्वेक्षणाला धाडलंय. मनोज कांबळे स्वतः अशिक्षित असल्याचं मान्य देखील करतात. आपल्याला सर्वेक्षणात येणाऱ्या अडचणीही प्रामाणिकपणे मांडतायत, पण तरीही त्या व्यक्तीला पालिकेनं सर्वे करायला पाठवलंय. आता मनोज कांबळे म्हणजे हुकुमाचे ताबेदार, पण कांबळेंना आदेश देणाऱ्यांचं डोकं ठिकाणावर आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
अहमदनगर पालिकेकडून मराठा सर्वेक्षणाचा बोजवारा. पहिली पास कर्मचाऱ्याला सर्वेक्षणाचं काम.
आता मला याच्यातला अनुभवच नाही ना.
बर.
शिक्षण आहे मी पहिली पास, शिक्षण आहे मी पहिली पास.
हे आहेत मनोज कांबळे, शिक्षण पहिली पास, काम अहमदनगर महानगरपालिकेचे कर्मचारी. सध्या त्यांना मराठा आरक्षणाच्या सर्व्हेची ऑर्डर काढण्यात आली आहे. शिक्षण कमी आणि त्यात मोबाईलचं अज्ञान, यामुळे कांबळेंची भंबेरी उडत होती. कांबळेंनी सागर भोसले या मराठा युवकाचा सर्व्हे केला. त्यावेळी काहीतरी गडबड असल्याचं सागर भोसलेंच्या लक्षात आलं आणि त्यांनी थेट व्हिडिओ शूट करत पालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला.
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे.
मोबाईलसुद्धा चालव मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर सर, मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं.
ज्यावेळेस ते कांबळे साहेब जे सर्वे करायकरता आमच्याकडे आले होते, त्यांच्याशी ज्यावेळेस चर्चा झाली माझी, तर त्यावेळेस असं लक्षात आलं की हे अशिक्षित आहेत व त्यांना स्मार्टफोनही हँडल करता येत नाहीये. त्यांनी मला 5 प्रश्न विचारले आणि सर्वे सेव्ह झाला असं त्यांनी दाखवलं मला आणि निघायला लागले ते. पण माझ्या माहितीनुसार म्हटलं जवळपास 153 ते 54 प्रश्न आहेत सर्वेमध्ये, तर ते तुम्ही मला बाकीचे का विचारत नाहीये? तर त्यांच्याकडं याचं काहीच उत्तर नव्हतं.
अधिकाऱ्याकडे गेलो, त्यांना सांगितलं मला काय याच्यातलं काही माहिती नाही, माहिती नसल्यामुळे मला काही जमणार नाही, ते माझी ह्या कामावरून बदली करण्यात यावी, नाही का, हे काम हा टाळावं. अधिकाऱ्यांनी म्हणले बघू नंतर, असं एवढंच अधिकाऱ्यांनी सांगितलं.
कांबळेच नाही तर अशा अनेक अशिक्षित कर्मचाऱ्यांना अहमदनगर पालिकेने सर्वेक्षणाची ऑर्डर काढली आहे.
मला काय हे जमतच नाही आहे का, माझं शिक्षणच नाही झालं, मला मोबाईलही नाही आणि शिक्षण बी नाही माझं, तरी बी मला ऑर्डर दिली.
तरी पालिकेने नेमलं तुम्हाला.
कर्मचारी हा अप्रशिक्षित असूच शकत नाही. सरकारी नोकरीत ज्याला कोणाला यायचं आहे किंवा ज्याला कोणाला शिक्षक व्हायचा आहे तो अंगठा बहादर तर असूच शकत नाही. आता मुद्दा क्रमांक 2, एखादा कर्मचारी एका मुख्य हेतू मनात धरून या सर्वेक्षणाबद्दल काही कारण नसताना प्रश्न निर्माण करून सर्वेक्षण बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर सरकार कारवाई करेल.
सर्वेक्षणाचं काम अशिक्षित चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांना देण्यात आल्याचं आता उघड झालंय. पण पालिकेनं असं का केलं? मागासवर्गीय आयोगाच्या सर्वेक्षणाला पालिका महत्त्व देत नाही का? की मग पालिकेकडे सुशिक्षित कर्मचारीच नाहीत?
आस्थापनाकडून जे ऑर्डर गेलेल्या आहेत या अशा कुठल्या ऑर्डर असतील त्या सर्व दुरुस्ती करून घेऊ किंवा त्या बाबतीतल्या ज्या आहेत परत एकदा पर्यवेक्षक, अजून आम्ही सांगतोय कुठल्याही कर्मचाऱ्याला कुठल्याही सर्वेक्षणाबाबत त्याची असमर्थता असेल तर त्यांनी सर्वप्रथम त्यांचे पर्यवेक्षक आहेत, आस्थापना प्रमुख आहेत, इथले वरिष्ठ अधिकारी आहेत, कुठले उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, आयुक्त यांच्याकडे प्रत्यक्ष भेट द्यावी.
व्हिडिओ व्हायरल होताच पालिका आयुक्तांनी मनोज कांबळेंना ऑफिसला बोलावून घेतलं आणि विचारणा केली. मात्र जर या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली तर मात्र न भूतो न भविष्यती असं आंदोलन करू असा इशारा मनपा कर्मचारी संघटनेनं दिलाय.
एकाही महापालिका जेवढे सर्वेक्षणात नेमलेले कर्मचारी आहेत महापालिकेचे, एकाही कर्मचाऱ्याला साधी नोटीस करून जरी विचारणा आयुक्तांनी केली किंवा कोणत्या अधिकाऱ्यांनी केली किंवा एखादा कर्मचारी निलंबित झाला तर या महापालिकेमध्ये भूतो न भविष्यती आंदोलन असं महापालिकेचे प्रशासन अधिकारी पाहतील. त्याच्यावरती आरक्षण कायद्यानुसार आता गुन्हे दाखल करा. आरक्षण कायद्याचा भंग हे अहमदनगर महापालिका प्रशासन करत आहे.
जिथे 150 प्रश्न विचारणं अपेक्षित आहे तिथे 5-10 प्रश्न विचारून सर्व्हे सेव्ह केला जातोय. जिथे सुशिक्षित कर्मचाऱ्यांकडून सर्वेक्षण करणं अपेक्षित आहे तिथे अशिक्षित मंडळी सर्वेक्षण करतायत. त्यामुळे या सर्वेक्षणातून योग्य निष्कर्ष कसा काढायचा असा प्रश्न मराठा बांधवांना पडलाय.
मोठ्या प्रमाणात जो वर्ग नेमलेला आहे सर्वेसाठी, त्याच्यात असं आढळून आलं की त्या लोकांना पुरेसं त्यातलं ज्ञान नाही आहे. सर्वे करत असताना ॲपमध्ये पण खूप अडचणी येत आहेत. जे काही प्रगणक आहेत त्यांना पण खूप मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. अशा पद्धतीने जर कामकाज किंवा सर्वे केला गेला तर सर्वे हा परिपूर्ण होऊ शकत नाही.
एकीकडे मराठा आंदोलक मुंबईच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचले आहेत. मराठा बांधव आणि सरकारमध्ये अटीतटीचा सामना सुरू आहे. आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी सरकार पातळीवरून प्रयत्न सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणजे हे सर्वेक्षण. पण सर्वेक्षणात हा असा गोंधळ सुरू असेल तर मग सर्वेक्षण कसं पूर्ण होणार? आणि झालंच तरी संकलित केलेली माहिती अचूक असेल याची काय गॅरंटी? सुनील भोंगळ, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.